नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. म्हणजे संध्याकाळ झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. छानपैकी आज वातावरण छान आहे. आज पाऊस वगैरे काही नाही, सकाळी थोडाफार येत होता, त्याच्यानंतर बंद झाला, नाही तर मग पाऊस वगैरे चालूच आहे कायम. तर आज जरा शांती आहे पावसाला. तर संध्याकाळपासून मी ब्लॉगला सुरुवात करत आहे. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. तर चला चौथ्या दिवसाचा ब्लॉग इव्हिनिंगचा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कसं काय रुटीन असतं इव्हिनिंगचं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर बघून घेऊया. आणि आता वाजले आहेत 5:30 वाजत आहेत, जसे 6, 5:30 वाजत आलेले आहेत. म्हटलं चला थोडंफार वाचनाला बसूया. पण जर सप्तशती वगैरे जर तुम्हाला वाचायची नसेल ना, तर तुम्ही कुंजिका स्तोत्र जे आहे ना ते 11 वेळा पाठ करायचं आहे आणि तुम्हाला सप्तशती पाठ करायचं पुण्य भेटत असतं असं म्हणतात. म्हणजे एक पाठ केल्याचं पुण्य भेटतं. तर 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचून घ्यायचं आहे. तर मी तर करत आहे सप्तशतीचे पाठ. तुम्ही जर कोणी करत नसेल तर अगदी म्हणजे सोपं आहे, पण व्यवस्थित मंत्र वगैरे म्हणायचं उच्चार त्याचा. तर चला, आणि ह्या दिवसात नवरात्रीच्या दिवसात तुम्हाला काही श्रीयंत्र वगैरे स्थापना करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण शुभच असतात आणि शक्ती जास्त प्रकारे देवीची जी शक्ती असते ती पूर्ण जागृत झालेली असते, म्हणून तुम्ही या दिवसातही करू शकता. आता माझ्याकडे तर नाही आहे, पण ज्यांना करायचं असेल त्यांनी नक्कीच करू शकता. तर बघून घेऊया. चला, आता इव्हिनिंगचं रुटीन कसं असतं, बाकीचे संध्याकाळची कामं तर करून झालेलीच आहेत. आता पुढचं स्वयंपाकाचं रुटीन असणार आहे, त्याच्यानंतर मग आरती वगैरे सगळं. आणि आता थोडं मी लक्ष्मी अष्टकम म्हणायला चाललेली आहे. म्हटलं चला ते तरी करूया सेवा आपण. लक्ष्मी अष्टकम तुम्हाला 16 वेळा म्हणून घ्यायचं आहे रोज, चांगलं असतं ते सुद्धा. मग म्हटलं आता ते करून घेऊ, त्याच्यानंतर मग संध्याकाळ होतेच, मग संध्याकाळचं रुटीन, दिवा वगैरे लावणं, हे सगळं, मग आरतीची तयारी, धूप वगैरे दाखवणं, हे सगळं चालू असतं. मग स्वयंपाक करून घेणार आहे. त्याच्यानंतर आमच्या सोसायटीत छानपैकी नवरात्रीचा प्रोग्राम चालला आहे, तर तोही तुमच्यासोबत वाटलंच तर मी शेअर करेल. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत, आणि आवडत असेल सांगते छानपैकी लाईक आणि शेअर आणि कमेंट जरूर करा. तर आजची सकाळी अशी पूजा करून घेतली होती. त्याच्यानंतर ही मी शेवंतीची माळ चढवून घेतली होती. आज तसं ऑरेंज कलरची माळ होती असं होतं, पण म्हटलं चला ह्या ज्या ज्या माळी आहेत, जुन्या परंपरा आहेत, रोज कशा कशाची माळ चढवावी हे असतं, तर मी त्याचप्रमाणे करत असते. तर आज शेवंतीची मी चढवून घेतली होती. म्हणजे आपल्याला कोणत्याही दिवशी जर आपल्याला आठवलं नाही ना की आज कोणती आहे, पण 9 दिवसात 9 माळी ह्या अर्पण करायच्या असतात घटावर. तर छानपैकी घट उगून आले आहेत, बघू शकताय तुम्ही.
सगळीकडून छान आलेला आहे. अशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढून घेतली होती आणि आपला अखंड दीप छान चालू आहे. अतिबृहतं देवी देवानामामेक दुर्लभम कोपी नयतंत्रयुक्त स्वय निर्वे पार्वती मारणमोहन वंशस्तंभ. तर इथे मी लक्ष्मी अष्टकम आणि त्याच्या आधी इथे कुंजिका स्तोत्रही पाठ करून घेत आहे. त्याच्या आधी जी प्रस्तावना प्रार्थना वगैरे असते सगळं काही इथे करून घेत आहे. अशा पद्धतीने रोजच्या काही ना काही सेवा, काही ना काही स्तोत्र आपण पठण केलं पाहिजे, कारण त्याचा खूप फायदा वगैरे होतो आणि आपण ते जागृतही करून घेऊ शकतो असं म्हणून ह्या पद्धतीने. कारण नवरात्रीचे दिवस चालू आहेत, जितके जास्त आपण देवीची सगळी सेवा करूया तितकंच खूप चांगलं, चांगलं म्हणण्यापेक्षा मनाला अगदी एक समाधान भेटतं आणि खूप छान फ्रेश आणि आनंदी असं वाटत असतं. म्हणून करायचे असतात हे सेवा. आपल्याला काही भेटेल आणि माझं खूप मोठं काही होणार आहे ही अपेक्षा ठेवून कधीच सेवा करायची नाही. माझं सगळं चांगलंच आहे आणि खूप छान होणार आहे त्याच्यातही आपल्याला खूप आनंद भेटत असतो. म्हणून तर ह्या सेवा करून घ्यायच्या. आणि घरात छान बघा तुम्ही, एक पॉझिटिव्हिटीच निर्माण झालेली आहे आमच्या घरात, तर खूप छान आणि असं वातावरण झालेलं आहे आणि हा सगळा धूर वगैरे झालेला आहे. तर मी आता इथे छान मटकीची भाजी वगैरे बनवून घेत आहे. आरती झाली, त्याच्यानंतर सगळं झालं, त्याच्यानंतर धूप वगैरे दाखवून घेतला, मग स्वयंपाकाची तयारी करायला घेतलेला आहे. कटिंग वगैरे करून घेतलं होतं सगळं. त्याच्यानंतर मटकी घेतली आहे, भिजत घातली होती, छान मोड आलेले आहेत तिला आणि छानपैकी मोठे मोठे आलेले होते, मस्त झाली भाजी पण. आता इथे कांदा वगैरे टाकून घेतला, तेल टाकून घेतलं, जिरं कांदा, त्याच्यानंतर छान परतून घ्यायचा आहे. मटकी टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा छान परतून घ्यायची आहे आणि थोडंसं याच्यावर मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद. तर अशा पद्धतीने टाकलं ना आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर मटकीची भाजी अगदी छान आणि मस्त होते आणि अगदी साधी सिंपल बनवणार आहे. आमच्या घरात अशी साधी सिंपल भाजी खूपच आवडते सगळ्यांना आणि काय दोघी मुलं आणि तेच होते म्हणून 3 जणांचीच भाजी बनवणार होती मी आज. तर अगदी छान मस्त बनते भाजी अशी तयार. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे अर्धा एक ग्लास आणि छान शिजू द्यायची आहे मटकीला थोडा वेळ. झाकण लावून घ्यायचं, मस्त छान होऊन जाते पण मटकी. आणि अगदी सिंपल लसण आणि अद्रकची पेस्ट आहे इथे. त्याच्यानंतर टोमॅटो टाकून घेतलेला आहे, आता मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपले डेली रुटीनचे मसाले येतातच, ते टाकून घ्यायचे आहे. लाल मिरची पावडर तुम्ही किती खाता त्यानुसार टाकायचे आहे. आणि हळद तर टाकून घेतली होती, थोडासा अगदी गरम मसाला टाकायचा आहे, जास्त नाही, 1 चमचा टाकून घ्यायचा. आणि माझ्या मसाल्याच्या डब्यांमधले चमचे अगदी छोटे छोटे आहेत, ते मी टाकत असते, त्याप्रमाणे माप तुम्ही तुमच्या आवडीनुसार माप घ्यायचा आहे.
तर इथे त्याच्यानंतर मी धणा पावडर टाकून घेतलेली आहे. धना पावडर मी जास्त यूज करत असते आणि त्याचा फ्लेवरही छान लागतो भाजीमध्ये आणि छान भाजीला थोडंसं घट्टपणा येण्यासाठी त्याची मदत होत असते म्हणून मी टाकत असते. तर धना पावडर मला भरपूर लागत असतं, तर मी 3 ते 4 चमचे धणा पावडर टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे पाणी आटतं तोपर्यंत आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. परत झाकून देणार आहे मी इथे आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने आपली भाजी रेडी होऊन जाईल. आणि अगदी म्हणजे जास्त रस्सा नाही करायचा, अगदी थोडासाच करायचा आणि खूप छान आणि चविष्ट अशी लागते. नुसतं लसूणचं तिखट जरी टाकलं तुम्ही तरीसुद्धा भाजी अगदी मस्त लागते मटकीची, त्याची टेस्ट अगदी भाजीमध्ये उतरते. अशा पद्धतीने भाजी केली. मी नेहमी कुकरमध्येच करते, पण म्हटलं चला आज कढईत करूया, थोडा जास्त टाईम लागतो. कुकरमध्ये कसं झटपट तयार होतं, अगदी सगळंच टाकून दिलं की एक व्हिसलमध्ये आपली भाजी तयार. त्याच्यानंतर दुसरी कढई ठेवते, थोडीफार खिचडी होती, दुपारी खिचडी वगैरे बनवली मुलांना, ती उरली होती. तर त्याच्यानंतर चला उपवासाचं काहीतरी बनवूया म्हटलं. आज म्हणजे मी काय खात नसते, मी फ्रूट वगैरेच घेत असते, म्हणून मी आज मखाने घेतलेले आहेत. अगदी छान Fruit custard मी तुम्हाला दाखवणार आहे, तेही उपवासासाठी आणि खूप हेल्दी आहे. असंही तुम्ही बनवू शकता अशाच पद्धतीने. त्याच्यात तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर वगैरे यूज करायचं नसेल तर अगदी. आणि इथे मी 1.5 वाटी इथे मखाने घेऊन घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम टाकून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने एका पातेलीत एका भांड्यात घ्यायचे आहे, त्याच्यात दूध टाकून घ्यायचं आहे थोडंसं, 1 ते 1.5 कप. ते दुधामध्ये पूर्ण म्हणजे असे होऊन जातील, भिजतील त्या पद्धतीने आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर मी दूध टाकून घेतलेलं आहे आणि छान ते भिजतील दुधामध्ये. थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे, जवळजवळ अर्धा तास मी इथे अर्धा किंवा एखाद तास तुम्हाला ठेवून द्यायचं. आणि आधीच मी संध्याकाळी हे भिजत घातलेले होते, तर हा तेव्हाच मी शूट करून घेतला होता. म्हटलं चला भिजत तर घालून देऊया, आठवण आली तर मग म्हटलं चला फ्रूट पडलेले आहे, मी नेहमी फ्रूट खात असते, जे आपल्या घरात असेल एखादंही फ्रूट असले तरी बनवलं तरीही छानच आहे आणि खूप टेस्टी लागतं. पण नक्की ट्राय करा तुम्ही हे माझ्या सांगण्यावरून, खूप मस्त आहे. आणि इतर कोणताही व्रत असलं तुमचं तरीही तुम्हाला चालणार आहे ते, बिना कॉर्नफ्लॉवर आणि बिना मिल्क पावडरचं अगदी मस्त घट्ट इतकं छान बनतं, अगदी रिच बनतं. तर हे बघा छान असे भिजून झालेले आहेत. तर आता फक्त सगळ्यात आधी मधले सगळे मखाने काढून घेणार आहे आणि ड्रायफ्रूट जे टाकले होते तर ते आता मिक्सरच्या भांड्यात घेऊन छान पेस्ट करून घेतलेली आहे मी इथे बघू शकताय. अगदी स्मूथ आणि छान बारीक पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची आहे. लागलं तर ते जे दूध होतं उरलेलं खालचं ते टाकून मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. थोडासा याच्यात केसरचे काड्या टाकल्या होत्या मी नंतर, म्हणून अगदी छान असा रंग आलेला आहे. तुमच्याकडे असतील नसतील नाही टाकलं तरीही चालणार आहे. तर दूध घेऊन घेतलेलं आहे अर्धा लिटर इथे. तर छान त्याला गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे थोडा वेळ.
मग त्याच्यामध्ये आता मी इथे जी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे मखाणे आणि ड्रायफ्रूट याची पेस्ट आपल्याला याच्यात टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या याच्याने. आणि इतकं छान लागणार आहे ना हे. आणि याला आता घट्टपणा करायचा आहे, दुधाला जो घट्टपणा येणार आहे ना तो याचाच येणार आहे. तर या पद्धतीनेच करून घ्यायचं आहे. हे बघा, या बीटरने मी मिक्स करून घेत आहे जेणेकरून त्याच्या सगळ्या गाठा मोकळ्या होतील आणि छान मिक्स होईल ते पूर्ण दुधामध्ये एकजीव झालं पाहिजे. चमच्याने सुद्धा गाठा मोडून घेऊ शकता तुम्ही. तर तसं नसेल तर पाण्यामध्ये थोडंसं हे करायचं मिक्स आणि टाकायचं आहे दुधामध्ये तुम्हाला, म्हणजे त्याच्या गाठा नाही होणार. तर अगदी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी, बघू शकताय तुम्ही, दाखवते मी तुम्हाला. आता याला छान उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढली म्हणजे कसं थोडा वेळ उकळी काढायची आणि सतत त्याला हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं, म्हणजे जेणेकरून खाली लागणार नाही ते, नाही तर ते खाली लागतं. कारण मग आता नंतर त्याला थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. बघू शकताय कितीतरी म्हणजे याच्यात ते घट्ट झाले आहे, बघू शकता वरची लाईन दिसते ना कढई, तिथपर्यंत होतं, कमी झालेलं आहे अर्धा बोट इतकं. तर छान घट्टपणा आलेला आहे त्याला. अजून थोडा वेळ मी होऊ देणार आहे. आणि आता साखर टाकल्यावर थोडा वेळ होऊ दिलं, त्याच्यानंतर बघा अजून घट्ट झालेलं आहे भरपूर असं. तर आता हे थंड होऊ द्यायचं आहे रूम टेम्परेचरवर, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर खूप थंड होणार आहे, म्हणजे खूप घट्ट होणार आहे ते आणि थंडही खूप छान लागतं खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने रूम टेम्परेचरवर आलं आणि ते इथे थंड झालेलं आहे. बघू शकताय किती वरपर्यंत होतं, अगदी कमी झालं आहे आणि मस्त असं घट्टसरपणा आलेला आहे त्याला. तर इतकं पुष्कळ आहे, कारण याच्यानंतर मी अजून फ्रीजमध्ये ठेवणार, अजून ते घट्ट होणार आणि खूप छान मस्त लागणार अगदी मलईदार. तर अशा पद्धतीने बनवून घेतलं आणि सोपं आहे, झटपट बनवून तयार होता. आणि माझ्याकडे सीताफळ होतं, ते सीताफळ मी त्याचा गर काढून घेतलेला आहे. तो गर मी इथे आता टाकून घेणार आहे. एक सीताफळ घेतलं होतं, त्याचा गर काढून घेतला आहे, हा टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते टाका, सगळे ड्रायफ्रूट असतील तर सगळे टाका, तुम्हाला जे जे आवडत असेल ते टाका, म्हणजे कोणतेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यात यूज करू शकता येतं. तर मी इथे ॲपलसुद्धा कट करून घेतलं होतं, म्हणजे सफरचंद, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पेरू होता, पेरू नाही टाक पण मी टाकून घेतलेला आहे. मी सांगते तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाका. माझ्या घरात जे फ्रूट होते ते मी टाकत आहे इथे. तर माझ्याकडे कस्टर्ड ॲपल होतं, त्याच्यानंतर ॲपल होतं, त्याच्यानंतर हे पेरू होता, मग इथे डाळिंब आहे, डाळिंब टाकून घेत आहे.
म्हणजे मी इथे सगळं हे तिघं चारी फ्रूट मिक्स करून घेतलेले आहे आणि छान सीताफळसुद्धा त्याचा गर काढून मिक्स झाला आहे दुधामध्ये. आणि या सगळ्या फ्रूटलासुद्धा स्वीटनेसपणा असतो, म्हणून साखर बेतानेच टाका. तुम्हाला साखर टाकायची नसेल तर तुम्ही याच्यात गूळसुद्धा टाकू शकता, गुळानेसुद्धा छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. फ्रूट टाकल्यावर सगळे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता याच्यात येणार आहे ड्रायफ्रूट थोडे डेकोरेटसाठी, तर असेही टाकले तुम्ही दुधामध्ये तरीही चालणार आहे. तर मी इथे वरून ड्रायफ्रूट थोडे कट करून घेतले, ते टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर असे डाळिंबाचे दाणे टाकायचे आहेत. डाळिंब आवर्जून टाका तुम्ही याच्यामध्ये, खूप छान आणि टेस्टी लागतं. जेव्हा ते दाताखाली येतं ना तर डाळिंब छान लागतं खायला. कस्टर्ड कोणतंही बनवा तुम्ही, हे उपवासाचं कस्टर्ड बनवा किंवा इतर जे आपण नेहमी बनवतो ते बनवा, त्याच्यात डाळिंब तर आवर्जून टाकायचं, दिसायलाही खूप छान दिसतं आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं ते. आणि अशा पद्धतीने उपवासाचं मी बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर हे फ्रूट कस्टर्ड आवडलं असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आपल्या सगळ्यांना एकसाथ पुढे जायचं आहे. तर चला आता हे तर तयार झालं, आता सगळेजण जेवणं करून झालेत. आता मीही थोडंफार खाऊन घेते, फ्रीजमध्ये ठेवते बाकी. त्याच्यानंतर मग आता गरबा खेळायला जाणार आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, नक्की बघा. आमच्या सोसायटीत छानपैकी असे गरबे होतात.
नवरात्रीत अशी सगळी गडबड असते, सगळे पूजापाठ वगैरे करणं, त्याच्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे आणि मग नवरात्रीचा क्रेज, खेळायला जायची तयारी वगैरे. या सगळ्या गडबडीत मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करत आहे. लाईक.